मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. नारळी पौर्णिमेनिमित्तानं परिक्रमा यात्रा काळामध्ये माहूर इथे सोमवारी दुसऱ्या दिवशी लाखो भाविक शहरामधील मठ मंदिर आणि शहराच्या बाहेरून जात असल्यामुळे परिक्रमा मार्गावरील दत्त चौक टी पॉईंट जवळ माहूरचे नगराध्यक्ष फिरोज भैया दोसानी यांच्याकडनं 5 क्विंटल खिचडीचं वाटप करण्यात आलं. अन्नदान हे श्रेष्ठदान मानलं जातं. दरम्यान दान करण्यासाठी सर्वोत्तम दर्जाच्याच वस्तू दान कराव्यात, कमी दर्जाच्या वस्तू दान करू नये या उक्तीला साजेसे असे 2.5 क्विंटल तांदळाचा मसाले भात महाप्रसाद म्हणून नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी यांनी टी पॉईंट येथील नगरपंचायतच्या नियंत्रण कक्षामध्ये याचं वाटप केलं आहे. या महाप्रसादाचा लाभ माहूरगडावरील आलेल्या हजारो भाविकांनी घेतलाय. नगराध्यक्ष फिरोज दोसानी हे नेहमीच यात्रा उत्सव आणि कुठल्याही धार्मिक सामाजिक कार्यामध्ये हिरिरीनं सहभाग घेतात. तब्बल 26 किलोमीटरची प्रदक्षिणा घालून थकलेल्या भाविकांनी रुचकर असा मसाले भाताचा मनमुराद आनंद घेतलाय. 2 ते 3 तासातच 2.5 क्विंटलच्या महाप्रसादाचं वाटप करण्यात आलंय. यावेळी उपनगराध्यक्ष नाना लाड, अमित येवतीकर तसेच नगरसेवक प्रतिनिधी रफिक सौदागर, आकाश कांबळे, राज ठाकूर, जगदीश वडसकर, विजय शिंदे, गणेश जाधव, जावेद दोसानी, सैफ दोसानी, संदीप गज्जलवाड, देविदास जोंधळे, विशाल मारेवाड तसेच पत्रकार अनिल मनपेलीवर, अडकिने भाऊ, गणेश खडसे, रफिक भाई गाईड, सदानंदपुरी यांची उपस्थिती होती. मझार शेख, सी 24 तास, नांदेड.